अनेक लोक म्हणतात पैशानी या होतं का, पैशानी असं होतं का, पैशानी तसं होतं का. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या खिशात पैसा असेल ना समाज आपल्याला शेट म्हणतो. खिशात पैसा नसेल तुम्ही किती चांगलं काम करा, समाज आपल्याला किंमत देत नाही. ही आजची परिस्थिती आहे. आपल्या लोकांनी प्रगती केव्हा केली? एकच गोष्ट लक्षात ठेवा, कधीतरी विमान ऍक्सिडेंटची बातमी पेपरला वाचतो आपण किंवा टीव्हीवर पाहतो, फोर व्हीलर ऍक्सिडेंटची बातमी वाचतो. तिरुपती बालाजीला देवदर्शनासाठी जात असताना एक फोर व्हीलर ट्रकला धडकली, 4 लोक जाग्यावरती मेली. मेलेल्या लोकांची नाव असतात जगताप, पवार, पाटील, लटके, देशमुख, जाधव, देसाई. कधीतरी पेपरला बातमी असते. शिर्डीच्या साईबाबांना देवदर्शनासाठी जात असताना एक टू व्हीलर नदीमध्ये वाहून गेली, ते मेलेल्या दोघांची नाव असतात जगताप, पवार, पाटील, देशमुख. तुम्ही कधी विमान ऍक्सिडेंटची बातमी पेपरला वाचली आहे का किंवा टीव्हीवर पाहिली आहे का? विमान ऍक्सिडेंट मध्ये मरणाऱ्या लोकांमध्ये मला एक पण जगताप कधी सापडला नाही, एक पण पाटील कधी सापडला नाही, एक पण देशमुख कधी सापडला नाही. विमान ऍक्सिडेंट मध्ये मरणाऱ्या लोकांची नाव असतात गुप्ता, कपूर, खन्ना, पटेल. आपल्या लोकांनी प्रगती केव्हा केली? अजून 10 वर्षांनी कधीतरी पेपरला बातमी आली पाहिजे, नांदेड जिल्ह्यातल्या देगलूर मधील 2000 लोक विमान भाड्यानं करून अमेरिका फिरायला गेली आणि अमेरिका फिरून अमेरिकेत shivjayanti साजरी करून परत भारतामध्ये आली. रस्त्यावरच्या ऍक्सिडेंट मध्ये मरण्यापेक्षा विमान ऍक्सिडेंट मध्ये आपली लोक मरायला लागतील ना, तेव्हा समजायचं आपल्या माणसाने प्रगती केली. शिवाजी महाराजांचा एक फोटो आपल्यापैकी अनेकांनी पाहिला असेल. chatrapati shivaji महाराजांचा राज्याभिषेक चाललाय. chatrapati shivaji maharaj सिंहासनावरती बसलेत आणि एक इंग्रज अधिकारी लाल